नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या patil's corner या चॅनेलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, जर तुम्हाला देखील आपल्या पतीच्या कामामध्ये अडथळे येत आहेत असं वाटत आहे किंवा तुमच्या पतीला प्रत्येक कामामध्ये अपयश येत आहे असं होतंय किंवा सतत अडथळे येत आहेत, तर यावेळी आपण स्त्रियांनी, विशेषतः विवाहित महिला स्त्रियांनी जर हे ही एक गोष्ट वाचली ना तर त्यांच्या घरामध्ये नक्कीच शांतता आणि त्या त्यांच्या पतीच्या कामामध्ये यश मिळायला सुरुवात होईल. तर ही गोष्ट कोणती आहे किंवा कोणती स्वामींची आवडती सेवा जी आपण केल्यानंतर आपल्या पतीच्या कामामध्ये येणारे अडथळे दूर होणार आहेत, हे या व्हिडिओमधून आज आपण जाणून घेणार आहोत. जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि ज्या लोकांनी अगोदरपासूनच चॅनेलला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, आपल्या स्त्रियांना नेहमी असं वाटतं की आपल्या पतीला त्याच्या कामामध्ये यश मिळावं, तसंच आपल्या घराची प्रगती होत राहावी, आपल्या मुलाबाळांचं मुलाबाळांची प्रगती व्हावी, यासाठी आपण बऱ्याच प्रयत्न करत असतो, बऱ्याच प्रकारचे, पण आपल्याला काही प्रयत्न करून यश मिळत नाही. तर यासाठी आपण वारंवार अडचणी येतात बघा आपल्याला. मग अशा वेळी आपण काय करतो तर एखाद्या ज्योतिषांचा सल्ला घेतो. तर तोही सल्ला जो ज्योतिषी सांगतात तोही करून देखील आपल्याला त्याचा फायदा होत नाही. मग अशा वेळी आपण हतबल होतो आणि काय करावं हे आपल्याला सुचत नाही. मैत्रिणींनो, आपण अतिशय साधी आणि सोपी आपल्या स्वामी महाराजांची सेवा जर एक केली ना तर लक्षात घ्या, जे काही तुम्हाला दुःख आहे, समस्या आहेत, अडचणी आहेत त्या नक्कीच दूर व्हायला मदत होईल आपली. त्यामुळे काय होतं बघा, घराची प्रगतीसुद्धा होते आणि आपल्या घरामध्ये वारंवार येणाऱ्या अडचणी, बऱ्याच बऱ्याच प्रकारच्या समस्या ह्या कमी व्हायला मदत होते. एक गोष्ट लक्षात ठेवा, ही जी एक गोष्ट किंवा ही एक सेवा मी जे जी जे तुम्हाला सांगणार आहे ना ती फक्त तुम्ही दररोज न चुकता करायची आहे. आता ही सेवा विवाहित महिलांनी जर केली ना तर त्यांच्या घरामध्ये सुख, समाधान, समृद्धी आणि पतीची चिडचिडसुद्धा तुमच्या कमी होते बघा. तसंच त्यां जर तुमच्या पतीचा व्यवसाय असेल तर त्या व्यवसायामध्ये कामामध्ये येणार अनेक अडचणी येतात बघा, त्या अडचणीसुद्धा निघून जातात आणि आपल्या प्र पतीची प्रगती होते. व्यापार उद्योगधंद्यामध्ये सुद्धा यश येते. त्यामुळे स्त्रियांनी आजपासूनच मी तर म्हणेन आपल्या घरामध्ये हे वाचायला सुरुवात करायचं आहे. त्यामुळं त्यांच्यावर आपल्या स्वामींची नक्कीच कृपा होईल. ही एक स्वामींची सेवा आहे.
जर विवाहित महिलांनी न चुकता मनोभावे श्रद्धेने आपल्या घरात ही एक गोष्ट वाचायला सुरुवात करायची. आता काय करायचं आहे बघा, आपले अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज हे अतिशय दयाळू असे महाराज आहेत आणि हे आपल्या भक्तांना कधीही एकटं सोडत नाहीत किंवा ब भक्तांची कोणतीही इच्छा अपूर्ण ठेवत नाहीत. हे तर असा बऱ्याच लोकांना अनुभव आलेला आहे बघा. म्हणूनच आपण अक्कलकोट स्वामी स्तोत्र हे दररोज सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी तुम्हाला जेव्हा वेळ आहे तेव्हा किमान एकदा तरी आपण वाचायला सुरुवात करायची आहे. फक्त आपण काय करायचं आहे बघा, स्वामी स्तोत्र हे तुम्हाला पाठ झालं तर ठीक, पण पाठ नसेल तर ते दररोज तुम्ही वाचत चला, त्यामुळे तुमचं ते पाठ होईल. मात्र न चुकता याचे वाचन आपल्या घरामध्ये व्हायला हवं. जर याचं वाचन आपल्या घरामध्ये नियमित राहिलं ना तर आपल्या पतीची होणारी चिडचिड थांबणार आहे, त्याचबरोबर आपल्या घराची प्रगतीसुद्धा होणार आहे. घरामध्ये सुख, समाधान, समृद्धी सर्व काही मिळून जातं. मात्र हा उपाय बऱ्याच लोकांना अनुभव देणारा असा झालेला आहे. फक्त याचं एकच नियम आहे, तो म्हणजे तुम्ही न चुकता आणि दररोज याचं वाचन करायला हवं. आता लक्षात घ्या, स्वामी स्तोत्र हे तुम्हाला कुठे मिळेल तर स्वामी स्तोत्र हे आपल्या स्वामींच्या नित्यसेवा पुस्तकामध्ये आहे, ग्रंथामध्ये आहे. जर नसेल तिथे तर तुम्ही यूट्यूबला सुद्धा स अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांचं स्तोत्र असं व्हिडिओ टाकू शकता आणि सर्च करू शकता आणि व्हिडिओ पाहू शकता किंवा ऐकू शकता. एकदा दोनदा तुम्ही ऐकल्यानंतर तुम्हाला नक्कीच तो पाठ होऊन जाईल. अशा प्रकारे तुम्हाला दररोज न चुकता सकाळ किंवा दुपार किंवा संध्याकाळ कोणत्याही एकच वेळ घ्यायची आहे. फक्त घेताना या तिन्ही वेळांपैकी एकच वेळ. आता आज सकाळी जर तुम्ही वाचन केले आहात आहे तर उद्या सकाळी याच वेळी तुम्हाला स्वामी स्तोत्राचं वाचन करायचं आहे. फक्त एकदाच वाचायचं आहे बघा, द दोन वेळाही नाही, सहा वेळा नाही, दहा वेळा नाही, फक्त एकदाच वाचायचं आहे, पण दररोज आणि न चुकता. यामध्ये सातत्य ठेवल्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर अनुभव यायला सुरुवात होईल, प्रचिती यायला सुरुवात होईल स्वामी महाराजांची. तर ही छोटीशी सेवा स्वामी महाराजांची तुम्ही नक्की करून पहा. तुमच्या पतीच्या कामामध्ये जे काही अडथळे येत आहेत ते दूर होण्यास नक्की मदत होईल. त्याचबरोबर आपल्या स्वामी महाराजांचे आपल्याला अकरा माळी जप, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र जपसुद्धा अकरा माळी आपल्याला दररोज न चुकता करायचा आहे मैत्रिणींनो. तर आजची ही झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.